भाऊंच्या धक्क्यावरती रितेश सरांनी घेतली संग्रामची चांगलीच शाळा. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. रितेश सरांनी संग्राम चौगुलेची शाळा घेतल्याचा प्रोमो नुकताच समोर आलेला आहे. तर नेमकं काय बोलले रितेश सर संग्रामला, हे सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रितेश सर संग्रामला असं म्हणाले की संग्राम, तुम्ही मिस्टर युनिव्हर्स आहात. त्यावरती संग्राम हो म्हणतो. तेव्हा रितेश सर असं म्हणतात की पण या घरामध्ये तुम्ही मिस्टर इंडिया झाला आहात, तुम्ही दिसतच नाही. त्यानंतर रितेश सर संग्रामला असं देखील म्हणाले की महाराष्ट्राची अपेक्षा होती की एक वाईल्ड कार्ड सदस्य येईल जो सगळा गेम पलटवून टाकेल. तर या घरात तुम्ही एक वाईल्ड कार्ड म्हणून नाही तर एक माइल्ड कार्ड सदस्य बनून आलेले आहात. तर मित्रांनो, अशा कडक शब्दात रितेश सरांनी संग्राम चौगुलेची शाळा घेतलेली आहे. तर यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच भाऊंच्या धक्क्याच्या सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी बीबी डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.